राळेगाव शहरात पोलिसांचा रूट मार्च. दिनांक 24 मार्चच्या पूर्वसंध्येला राळेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राळेगाव पोलिसांच्या वतीने राळेगाव शहरातून रूट मार्च काढण्यात आला. राळेगाव पोलीस स्टेशनपासून रूट मार्चला सुरुवात करण्यात आली. मेन लाईन बस स्टँड परिसर व शहरातील मुख्य रस्त्याने रूट मार्च करण्यात आला. सदर रूट मार्च नेतृत्व राळेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लांजेकर मॅडम, PSI Rane साहेब यांच्या नेतृत्वात राळेगाव टाउनचे जमादार गोपाल मास्टर यांच्यासह 100च्या वर पोलिसांनी यामध्ये सहभाग नोंदविला होता. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सदर रूट मार्च आयोजन करण्यात आले होते. मतदान हा प्रत्येक नागरिकांचा अधिकार आहे व नागरिकांनी कशाचीही भीती न बाळगता निर्भीडपणे मतदान करावे, असे आवाहन यावेळी राळेगाव पोलिसांतर्फे करण्यात आले. राळेगाव प्रतिनिधी जावेद शेख, News 24 aapki awaz.